आज सगळ्यात आनंदाचा उत्सव म्हणजे गणपतीचं आगमन प्रत्येकाच्या घरी झालेला असेलच आणि प्रत्येकाने श्रद्धेने भक्तीने गणपतीची स्थापना करण्यास सुरुवात केलेली आहे. आम्ही पण आत्ताच गणपतीचा ची स्थापना केली, मनोभावे गणपतीची अशी पूजा केली आणि अशा पद्धतीनं आमचं हे डेकोरेशन आहे. आणि श्रद्धेने भक्तीने आपण पूजा अर्चा करून आता ब गणपती रायाकडं मागणं करू की भगवंता आम्हाला गण विघ्नहर्ता विघ्नविनायका आमच्या कार्याला यश देव, आमच्या हातून चांगल्या चांगले मुलामुलींचे लग्न जमावे, प्रत्येकाला त्याच्या योग्यतेप्रमाणे त्याला स्थळ भेटावं, हीच भगवंता तुमच्या चरणी आज आम्ही प्रार्थना करतो. उद्या आम्ही एक गणपतीला स्मरण करून गणपतीचं आगमन झालं आणि या उत्सवाच्या निमित्ताने आम्ही हा मेळावा आयोजित केलेला आहे. या मेळाव्याला भगवंताने आम्हाला सहकार्य करावं, चांगला बुद्धी द्यावी आणि आमच्या हातून चांगलं कार्य घडवून द्यावं. तर मुलं मुली येणार असतील त्यांनी मेळाव्याला उद्या या. गणपतीरायाचं आगमन झालं आणि तुमचंही आगमन गावी झालेलं असेलच, तर तुम्ही पण आपल्या मेळाव्याला येऊन आपला योग्य असा जोडीदार निवडायचा आहे. तर जास्तीत जास्त मुलामुलींनी यावे. आपला विघ्नहर्ता विघ्नविनायकाचं आगमन आज झाल्यामुळं आणि उद्या जर तुम्ही आले तर तुमच्या तुम्हाला तुमच्या योग्यतेप्रमाणे स्थळ आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर सगळे मुलामुलींना या दिवशी सांगू इच्छितो की जास्तीत जास्त मुलामुलींनी यावे.